जागे व्हा, जागे व्हा,
शिंदे सरकार जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
हो ना, फायनल आहे का वाटी नाही ना पेंडलमध्ये पंपाय नको. नाही, टू व्हीलरवर किती लोक आहे आता टू व्हीलर.
सभेमध्ये आपण जर या लोकांनी आमचे कामं केले नाही, आम्हाला न्याय मिळवून दिला नाही, तर आम्ही चेहरे बदलल्याशिवाय. काय मत आहे तुमचं? चेहरे बदलले पाहिजे की नाही? जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर आमची भूमिका अशीच असणार आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मुख्यमंत्री असू द्या, उपद्या किंवा कोणताही विद्यमान आमदार असू द्या, या लोकांना रस्त्यात अडवून जाब विचारणार विचारणार की नाही? ते जाब विचारणार की नाही? मग तो किती मोठा असू द्या, त्याला जाब विचारल्याशिवाय आपण राहणार नाही. वेळ पडला तर यांना गावबंदी आपण केलं पाहिजे मित्र हो. गावाच्या वेशीवर आपल्याला त्यांना अडवलं. वेळ त्यांच्या जवळ आहे आणि या वेळेचा त्यांनी सदुपयोग करून घ्यायचा आहे. जर त्यांना पुन्हा खुर्चीवर जायचं असेल तर या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजे. आणि जर तुम्ही सोडवले नाही, खुर्चीवर तर तुम्ही जाणारच नाही, पण रस्त्यावर सुद्धा तुम्हाला आम्ही चालू देणार नाही. रस्त्यावर सुद्धा आम्ही तुम्हाला चालू देणार नाही. ही भूमिका आपली असणं गरजेचं आहे. माझ्या माई बहिणी.
समुद्रातलं पाणी घेत आहे आणि बाहेर फेकत आहे. तेव्हा गरुड म्हणतो की सगळ्या पक्ष्यांना आदेश देतो, ही एकटी चिमणी हे पाणी काढणार नाही, तर आपल्या सगळ्यांना सोबतीनं एकट्यानं एक पाणी याच्यातून काढायचं आहे आणि त्या चिमणीला मदत करायची आहे. आणि एक दिवस असा येतो का तो समुद्र खाली होतो आणि त्या चिमणीला तिचे अंडे आणि घरटं मिळते. ही लढाई मित्रांनो अशीच आपल्याला लढायची आहे. ही लढाई आपल्या एकट्याची नाही, तर ज्या ज्या व्यक्तीवर अन्याय अत्याचार होतो, ज्या ज्या व्यक्तीवर या ठिकाणी अं,
नाही असा कसा देत नाही. शिंदे सरकार होश में आओ, शिंदे सरकार होश में आओ, फडणवीस सरकार होश में आओ, फडणवीस सरकार होश में आओ, होश में आके बात करो, न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा.